आज मी फूल नाही. कपाची सरबशीला येणार नाही, कपाची सरबशीला येणार नाही, उंदराची चपलाई या घुशीला येणार नाही. आणि म्हशीचं काम आणि रेड्याचं काम या म्हशीला येणार नाही. का? तरुण पोरांसाठी सुंदरच आहे, मनोरंजन करतोय पोरांसाठी. हा ते हल्लीच्या पोरी नटीवाणी दिसतात सेम, तरण्या ताट्या पोऱ्या बघून धरतात नेम, पैसेवाला असेल तर करतात प्रेम, पण मला वाटतं लग्नाआधीच करत्यात हनीमूनचा गेम. आता माझ्या म्हाताऱ्यांसाठी ते काय बोलतील, तरुणासाठी गायला भोईर साहेबांनी. भगवंताने आपल्याला दोन्ही दिले, पण काय घ्यायचं नाही ते आपण ठरवायचं आहे. की जगात देखण्या वस्तूकडे सांगा कोण पाहत नाही, स्वतःच घर सुंदर असून भागत नाही. अहो 60 वर्षाचे म्हातारे पण लाईन मारतात, त्यांच्यावर संशय कोण घेतच नाही. तुम्हाला पटलं काय म्हातारा? तुम्ही टाळी वाजवा हो माझ्या बहिणीनं. तुम्ही बहिणींना पटला तर पटेल ना सर्वांना, वाईट काय बोलत नाही. याचा ढोलक्या नागपूरचा, नाचा चिंचवर पिंपरीचा, याचा ढोलक्या नागपूरचा, नाचा चिंचवर पिंपरीचा, याचा ढोलक्या नागपूरचा, नाचा चिंचवर पिंपरीचा, नाचा चिंचवर पिंपरीचा, हा शाहीर याचा भोसरीचा, नाचा चिंचवर पिंपरीचा, हा शाहीर याचा भोसरीचा,
नाचा चिंचवड पिंपरीचा, हा शाहीर एकटाच भोसरीचा. नाचा चिंचवड पिंपरीचा, हा शाहीर एकटाच भोसरीचा.
दुसरा गाणं ऐकवतो ऐका. वांगी नको ती कोबी नको, कसलीही तुझी भाजी नको, वांगी नको ती कोबी नको, कसलीही तुझी भाजी नको, अगं मेंदडीचे बाई तुझी पपई देतेस काय. मेंदडीची होती ना बाई बुवा, आता बरोबर आहे ना? बोलू का नको? वांगी नको ती कोबी नको, वांगी नको ती कोबी नको, मेंदडीची बाई तुझी पपई देतेस काय, अगं मेंदडीचे बाई तुझी पपई देत काय.
माझ्या मनात मनात एकच हाय, अगं मेंदडीचे बाई तुझी पपई घेत काय. माझ्या मनात मनात एकच हाय, अगं मेंदडीचे बाई तुझी पपई घेत काय.
बुवाने शेर मारला, उड्या नको मारू बुवा माझ्या तळ्यात, तुला पकडीन मी माझ्या जाळ्यात. बोलूया ना, थोडा उत्तर काय का? हा पायकोळी माझ्या जोडीला भेटलेला आहे, हा पायकोळी माझ्या जोडीला भेटलेला आहे, हा पायकोळी माझ्या जोडीला भेटलेला आहे, कसा पकडील जाल्यात मला, या कोळ्याचा जाला खालून फाटलेला आहे. बुवानी गायलंय, माझ्या पप्पांनी गणपती आणलाय की मला म्हणजे कोंबडा आलाय. आता ही मेहनतीची जर कोंबडी आली नसेल तर कोंबडा आला असता कशाला म्हणून सांगा इथं. बघा कवटाला आले ही कोंबडी. बुवानी गायलाय की हिमगावाला आणलाय कोंबडा, की हिमगावाला आणलाय कोंबडा, तुझा लाल लाल करू काय थोबडा, तुझा लाल लाल करू काय थोबडा. ऐका सुंदरसं गीत आहे. बघा कवटाला आले ही कोंबडी, लई कॉक कॉक करते ही कोंबडी, लई कवटाला आले ही कोंबडी, लई कॉक कॉक करते कोंबडी, कोंबड्याने माझ्या दिल्यावर बांग, हिच्या कोंबडीची मागे लागलंय रांग. कोंबड्याने माझ्या दिल्यावर बांग, हिच्या कोंबडीच्या मागे लागलंय रांग, कशी कॉक कॉक करतय कोंबडी. आता थांब रे, तू पण लय घाई करतोय, शब्द ऐकत नाही काय ना बंधू अजिबात. हा कुठे जायचं आहे तुला? बघा सुंदरचं का दिले. बघा कवटाला आले ही कोंबडी, लई कॉक कॉक करते कोंबडी, कोंबड्याने माझ्या दिल्यावर बांग, हिच्या कोंबड्याची मागे लागतय रांग, कशी कॉक कॉक करतय कोंबडी, चोच मारून फाडली चामडी. कोंबडा म्हणजे कसा असं माहिती आहे ना, चामडे काढतो कोंबडीची घ्या. आता आता माझा बिंदास तुझे. बघा कवटाला आले ही कोंबडी, लई कॉक कॉक करते कोंबडी, कोंबड्याने माझ्या दिल्यावर बांग, कोंबडीच्या मागे लागतय रांग, कशी कॉक कॉक करतय कोंबडी, चोच मारून फाडते चामडी,
कशी कॉक कॉक करते कोंबडी, चोच मारून पाडते चामडी.
कशी पाको करतय कोंबडी, चोच मारून काढतय चामडी.
ऐका, मुंबईवाली के लागून नादी, माझी उरकून टाकली या शादी, काय सांगू मेरी बर्बादी गे. सुन मेन्या मी ना दीदी, गर्व ताटा अभिमानाने मी कधी डोलत नाही, कारणाशिवाय मी कोणाला कधी बोलत नाही. मराठी संस्कृतीची जाण आहे मला, मी कधी नाकाने कांदे सोलत नाही. झाकली मूठ 1.25 लाखाची, तुझी आबरूच्या चौघात खोलत नाही. जो लागला भोईरच्या नादी, त्याची झाली बघा बरबादी. जो लागला भोईरच्या नादी, त्यांची झाली बघा बरबादी. सल्ला तुला पण देतोय आधीर नको पडू या लपड्यामध्ये. सल्ला तुला पण देतोय आधीर नको पडू या लपड्यामध्ये.
सल्ला तुला पण देतोय आधीर नको पडू या लपड्यामध्ये. सल्ला तुला पण देतोय आधीर नको पडू या लपड्यामध्ये.
ज्याने माझ्याशी लावली रेस, त्यांच्या तोंडातून काढला फेस.
त्यांच्या तोंडातून काढला फेस, त्यांच्या तोंडातून काढला फेस.
त्यांना जिंकून दिलं कधीर नको पडू या लपड्यामध्ये. त्यांना जिंकून दिलं कधीर नको पडू या लपड्यामध्ये.
देतोय आधीर नको पडू या लपड्यामध्ये. सल्ला तुला पण देतोय आधीर नको पडू या लपड्यामध्ये.
भोईर विस्तवाची हाय आग, नको लागू तू माझ्या माग.
नको लागू तू माझ्या माग, नको लागू तू याच्या माग.
प्रवीण वसंत सांगे पदोपदी नको पडू या लपड्यामध्ये. प्रवीण वसंत सांगे पदोपदी नको पडू या लपड्यामध्ये.
सल्ला तुला पण देतोय आधीर नको पडू या लपड्यामध्ये. सल्ला तुला पण देतोय आधीर नको पडू या लपड्यामध्ये.
चिरतात. ओके दादा. आयुष बेंद्रे या छोट्या बालकासाठी दादाकडून 200 रुपये नाच मला शतशः धन्यवाद.
धन्यवाद. घे बाळा. बुवा बोलतो गोमिल कापून टाके मला म्हणायचं आहे. बानू तुला देव कोणाच्या घरी गो, पापलेटीपेक्षा भारी तुझी चिंबोरी ग. पापलेटीपेक्षा कोळी बाय, तुम्हाला बद्दल लागलं भगिनीनो, त्या कोळी बोला त्याला सांगतोय. पापलेटीपेक्षा भारी तुझी चिंबोरी ग, तिची खायला मला कवटी वाटतय बरी ग. आपण भरतो ना, माहिती आहे ना, माझ्या माता भगिनी भरतात पिठाने वगैरे, मस्त आहे ना कवटी खायला मस्त वाटते, मी खाले ना म्हणून सांगतोय. पापलेटीपेक्षा भारी तुझी चिंबोरी ग, तिची खायला मला कवटी वाटतय बरी ग.
हे पापलेटपेक्षा चिमोरी गोरी ग, खायला मला गवती लागतय बरी ग. पापलेटपेक्षा चिमोरी लागतय बरी ग, खायला मला गवती लागतय बरी ग.
बुवाचा रंग फिका पडतो बघितलात ना, तर बारीक आहे बुवांची उचल म्हणून सांगायचं आहे. रंग पडल्यावर फिकाना कोण घेईल तुझा मुका ग, रंग पडल्यावर फिकाना. ताईला आवडलं भगिनीला माझ्या, हसते बघा कशी. सुंदरसं गीत आहे, मजेशीर आहे. बुवाचा रंग फिका पडला म्हणून म्हणायचं आहे. रंग पडल्यावर फिकाना कोण घेईल तुझा मुका ग, तुझ्यावर टापलाय शेजारचा माझा तुका ग, तुझ्यावर टापलाय शेजारचा माझा तुका ग.
हे तुझ्यावर टापलाय शेजारचा माझा तुका ग, तुझ्यावर टापलाय शेजारचा माझा तुका ग.
तुकाच्या मायाचा हाय ग बाजी, तुकाच्या मायाचा हाय ग बाजी, तुझ्यावर त्याची लय लय मर्जी,
तुझ्यावर त्याची लय आहे मर्जी, तुझ्यावर त्याची लय आहे मर्जी.
खायाला देईल मळ्यातला त्याचा मका ग, खायाला देईल मळ्यातला त्याचा मका ग, तुझ्यावर टापलाय शेजारचा माझा तुका ग, तुझ्यावर टापलाय शेजारचा माझा,
तुझ्यावर टापलाय शेजारचा माझा तुका ग, तुझ्यावर टापलाय शेजारचा माझा तुका ग.
तुका ग माझा आई शिकलेला, तुझ्यावर त्याचा लय लय डोळा,
तुझ्यावर त्याचा लय लय डोळा, तुझ्यावर त्याचा लय लय डोळा.
चालता चालता देईल तुला धक्का ग, चालता चालता देईल तुला धक्का ग, तुझ्यावर टापलाय शेजारचा माझा तुका ग, तुझ्यावर टापलाय शेजारचा माझा तुका ग,
तुझ्यावर टाकलाय शेजारचा माझा तू कार, तुझ्यावर टाकलाय शेजारचा माझा तू कार, तुझ्यावर टाकलाय शेजारचा माझा तू कार, तुझ्यावर टाकलाय शेजारचा माझा तू कार.
ऐका, सर करण्या कोंढणा गड, तानाजीने सोडली घोरपड. भालचंद्र सरवळकर या बांधाकडून, काय नाव का तुझं बेटा? रुद्र भालचंद्र वेटकेली आमच्या बांधाकडून 500 रुपये हे घे बेटा. कर करण्या कोंढणा गड, तानाजीने सोडली घोरपड. बघा, कोणाला किल्ला सर करण्यासाठी तानाजी मालुसरे जात होता. स्वतःच्या मुलाचं लग्न बाजूला ठेवून कोणाला गड करण्यासाठी आपला माहिती आहे का ते ऐका. सर करण्या कोंढणा गड, तानाजीने सोडली घोरपड. बाया कातलावर उपडी पड, हा गडी एक एक वरती चढ. बाया कातलावर उपडी पड, गडी एक एक वरती चढ.
भया काटावर उपडी पड, गडी एक एक वरती चढ. भया काटावर उपडी पड, गडी एक एक वरती चढ.
कंदी काळोखाची अंधाराची साधून, वर फेकली तिला दोर कमरेला बांधून.
वर भेटली तिला कमरेला बांधून, वर भेटली तिला कमरेला बांधून.
बघा, तानाजीने घोरपडीच्या कबरीला दोर बांधला आणि वरती जाण्यासाठी दोर बांधण्यासाठी बघा, तानाजीची झाली चिडचिड, मग सरसवला तो पुढं. तानाजीची झाली धडपड, मग सरसवला तो पुढं. बया काटावर उपडी पड, हा गडी एक एक वरती चढ. बया काटावर उपडी पड, गडी एक एक वरती चढ.
भया काटावर उपडी पड, गडी एक एक वरती चढ. भया काटावर उपडी पड, गडी एक एक वरती चढ.
ऐका ऐका बंधूंनो, लाचा घेतोय. केसामंदी गजरा, फिरतान गजऱ्यावर नजरा, या या पोरीचा बघून घ्या बघून घ्या नवा नवा नखरा. शिवरायाचा मावळा, शिवरायाचा मावळा, वीर शिलदार शिवरायांचा मावळा, वीर तानाजी शिलदार, त्याचा भाला लय टोकदार, कसा तो घुसायचा आर पार, त्याचा भाला लय टोकदार, कसा तो घुसायचा आर पार,
त्याचा भाला टोकदार कसा तो घुसायचा आरपार, त्याचा भाला टोकदार कसा तो घुसायचा आरपार.
तानाजीच्या अंगी हत्तीचं बळ, बघून तो वैरी माघारी पळ,
बघून तो वैरी माघारी पळ, बघून तो वैरी माघारी पळ.
लांब लचक्यात टोकदारी भाल, लांब लचक्यात टोकदारी भाल, घुसला की रक्त निघतय लाल,
घुसला की रक्त निघतय लाल, घुसला की रक्त निघतय लाल.
शरीर यष्टी लय पिळदार, छाती पोलादी भरदार, शरीर यष्टी लय पिळदार, छाती पोलादी भरदार, त्याचा भाला लय टोकदार, कसा तो घुसायचा आर पार, त्याचा भाला लय टोकदार, कसा तो घुसायचा आर पार,
त्याचा भाला टोकदार कसा तो घुसायचा आरपार, त्याचा भाला टोकदार कसा तो घुसायचा आरपार, त्याचा भाला टोकदार कसा तो घुसायचा आरपार.
बंधूनो, की माझ्या मंडळाने आम्हा दोन्ही कलावंती कलाकारांना संधी दिली त्याबद्दल शतशः ऋणी. आणि पहिल्यांदाच बघतोय की माझ्या माता भगिनी रसिक शेवटपर्यंत बसल्या. आपल्यासाठी आपण टाळ्या वाजवत आहे. काही भावाचा चुकला असेल, चुकीचं आम्हाला द्या, चांगला तुम्ही घ्या. एवढं म्हणून आमचा कार्यक्रम संपला जाहीर करतो. जय हिंद, महाराष्ट्र.